मंडळी, आत्तापर्यंत आपण समाजामध्ये प्रियकराच्यासाठी पतीचा खून, प्रेयसीसाठी पत्नीचा खून किंवा दुसऱ्या कोणातरी एखाद्या ज्याला माहीत आहे आपलं प्रेम प्रकरण ते दुसऱ्याला सांगेल म्हणून त्याचा खून, ह्या साऱ्या गोष्टी आत्तापर्यंत आपण ऐकल्या. परंतु आपल्याला प्रेयसीबरोबर संसार स्थापन करायचा आहे किंवा प्रेयसीला प्रियकराबरोबर संसार स्थापन करायचा आहे म्हणून तिसऱ्या एखाद्या व्यक्तीचा, जिचा काही संबंध नाही, जिची ओळख नाही, त्या गावची नाही, त्या एखाद्या महिलेचा खून होणं मला वाटतं ही माझ्या तरी ऐकवातली पहिली गोष्ट आहे. आणि माणसं कुठल्या थराला जातील हे आता आपण एक म्हणजे ह्या थराचा कहरच केला आहे. या ठिकाणी आपण ही आता एक कथा ऐकणार आहोत. अशी एक सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये पाटकळ गावामध्ये घटना घडली आहे. ती आता एक सविस्तर आपण त्याचा आढावा घेणार आहोत. त्याआधी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार गोनोरे, पाहते आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये पाटकळ गावामध्ये सावंत वस्ती आहे आणि त्या सावंत वस्तीवर नागेश सावंत यांना पंढरपूर तालुक्यातल्या आंबेगावची दशरथ दांडगे यांची मुलगी किरण उर्फ गुड्डू या मुलीचा नागेश सावंत यांच्याशी विवाह झाला. आणि विवाह झाल्यानंतर किरण अंदाजे 23 वर्षाची, नागेश अंदाजे 27-28 वर्षाचा. आणि या दोघांचा संसार अगदी सुरळीत चांगला चालला होता, चांगला चालू होता, भांडण नव्हतं, काही नव्हतं. नागेशचा हॉटेलचा व्यवसाय होता, तो संध्याकाळी 11 वाजेपर्यंत घरी यायचा, दोघंजण जेवायचे आणि ह्यांचा संसार चांगला चालू असताना त्याच नागेशच्या भावकीतला एक निशांत सावंत, तो तिकडं कराडला सातारा जिल्ह्यात काम करत होता. तो काही दिवसांनी इकडं यांच्याकडं गावी आला होता सावंत वस्तीवर, त्यांचाच नागेशचा तो चुलत भाऊ लागतो. आणि तिथं आल्यानंतर किरण म्हणजे नागेशची पत्नी किरण आणि हा निशांत यांचं प्रेम प्रकरण जुळलं होतं आणि त्या दोघांचं ठरलं होतं आपण संसार करूया. ह्या दोघांना संसार स्थापन करायचा होता. खरं तर नागेशचा किरणला कुठलाही त्रास नव्हता, तो तिच्यावर प्रेम करत होता, जीव लावत होता. त्यांना एक मुलगी पण झाली होती. आणि तरीसुद्धा किरणला हे का विकृती सुचली आणि ती मला वाटतं त्याचं नाव आहे निशांत, निशांतच्या प्रेमात पडली. आणि निशांत आणि किरणला वाटलं आपण दोघांनी संसार करावा, परंतु किरणचं म्हणणं होतं की आपण संसार एकत्र करायचा म्हणलं तर पतीला सोडावं लागेल आणि आपण दोघांनी पळून जायचं म्हणलं तर माझ्या माहेरच्या लोकांची इज्जत जाईल, सासरच्या लोकांची इज्जत जाईल, मुलगी आहे मला एक. आता ह्या समद गोष्टीवर मात करायची आणि संसार तर मला तुझ्याबरोबर करू वाटतोय, मग आता काय करायचं? तर ह्या दोघांनी असा एक प्लॅन रचला आणि प्लॅन असा आहे की विकृत प्लॅन आहे, क्रूर प्लॅन आहे. त्यांनी एक असा प्लॅन रचला की आपण दोघांनी पळून जायचं, पण त्याच्या आधी किरणनी आत्महत्या केली आहे असं भासवायचं, कायद्याला, समाजाला, जगाला, गावाला, पाहुण्या रावळ्यांना किरणनी आत्महत्या केली असं भासवायचं आणि मग मात्र आपण दोघांनी जाऊन संसार, बाहेर जाऊन संसार करायचा. आता ह्यासाठी त्यांना एक लागणार होतं की एका महिलेचं प्रेत. आता हे महिलेचं प्रेत कुठून आणायचं? बघा कसली विकृती आणि कसला क्रूर प्लॅन आहे. आणि मग निशांतने पंढरपूर भागातून एका महिलेचा शोध घेतला. पंढरपूर भागामध्ये गोपाळपूर या ठिकाणी एक महिला तिच्या मुलाचा शोध घेत होती. थोडी वेडसर असेल, दुबळी असेल, आणि ही मुलाचा शोध घेते असं त्या निशांतला समजलं. निशांत तिची चौकशी केली आणि ती म्हणजे माझ्या मुलांसाठी मी फिरते, माझ्या मुलाचा शोध घेते. तिचं मूल एखादं चुकलं असेल कवा किंवा त्याच्या ते वेळात असेल. निशांतने तिला गाडीत घेतलं, माझ्याबरोबर चल, मी तुझ्या मुलाला शोधून देतो असं म्हणून तिला त्या पाटकळ गावामध्ये नेलं. आता पाटकळ गावामध्ये गेल्यानंतर त्या लोकांना वाटलं असतं ना ही कोण आहे, काय कोण बाई आणली. त्यांनी निशांत आणि किरणनी, किरणचा पती नागेशा हॉटेलकडे गेल्यानंतर तिला भरपूर वेळ असायचा. ह्या दोघांनी त्या बाईचा गळा दाबून खून केला आणि खून करून एका गवताच्या गंजीमध्ये ते ठेवला. गंजीमध्ये ठेवल्यानंतर नागेशची गंज होती ती, त्या गवताच्या गंजीत ठेवलं आणि संध्याकाळी रातच्या निम्या रात्रीच्या पुढे त्यांनी त्या गंजीला आग लावली नागेशने, निशांतने. आणि निशांतने आग लावल्यानंतर काही लोकांना जाळ दिसला, आग दिसली आणि लोकं पळाली, धावली. तोपर्यंत निशांतनं किरणला सांगितलं होतं की तू डाळिंबाच्या बागेत लपून बस आणि एकदा इकडं आग लागली की तुला मी सांगोला स्टँडवर नेऊन सोडतो आणि तिथून तू कराडला जाऊन राहा. कराडलाच का, तर निशांत हा कराडला कामाला होता, त्याला तिथं ओळखी होत्या. तिथं तू ज्या रूममध्ये राहायचा त्या रूमचा पत्ता किरणला सांगून ठेवला होता आणि तू तिथं जाऊन राहा आणि मग मी पाठीमागून येतो. आणि ज्या वेळेस ह्या गंजीला आग लागली, गंजीला आग लागल्यानंतर लोकं धावली, पळाली, आग लागली, परंतु किरण घरात नाही हे नागेशला समजलं आणि गंजीच्या आगीमध्ये एका महिलेचं प्रेत जळताना दिसलं आणि नागेशला वाटलं की किरणचंच प्रेत आहे. मग किरणने आत्महत्या केली म्हणून तो मोठ्याने ओरडायला लागला. नागेशच्या चुलत्याने किरणच्या वडिलांना म्हणजे दशरथ दांडगे यांना फोन केला. ती माहेरची, किरणच्या माहेरची लोकं पळत आली. ते आल्यानंतर त्यांनी मात्र पोलिसांना वेगळाच आरोप केला की माझ्या मुलीनं आत्महत्या नाही केली तर नागेशने तिचा खून केला असावा आणि गंजीत टाकून तिला जाळलं असावं. आता हे सारं बाहेरच्या लोकांनी सांगितल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब नागेशला अटक केली. आता यात नागेशचा कुठलाही दोष नव्हता. <clears throat> माझ्या पत्नी आता मयत झाली या दुःखानं तो रडत होता आणि त्यात सासऱ्यांनी आरोप केल्यानंतर नागेशला पुन्हा जेलमध्ये जावं लागलं. परंतु पोलिसांची खरं इथे एक महत्त्वाची कामगिरी आहे, महत्त्वाची भूमिका बजावली पोलिसांनी. पोलिसांना एक वेगळा संशय होता.
मग ही नागेशला त्यांनी विचारलं, नागेशनी माराच्या भीतीनं हो बायकोला मारले असं सुद्धा म्हणला, पण तरीसुद्धा एका PSIनं नागेशला विश्वासात घेतलं आणि खरंच सांग. तर नागेश पुन्हा रडून सांगितलं, नाही हो साहेब, माझी पत्नी, माझं भांडण नव्हतं, काय नव्हतं, माझं तिच्यावर प्रेम होतं, मी तिला कशाला मारीन, तुम्ही तुमच्या माराच्या भीतीनं मी हो म्हणतोय, मी तिला मारलं नाही, माझ्या पत्नीला मात्र अक्का कुठल्या तरी कारणाने आत्महत्या केली असावी, कारण किरण बेपत्ता आहे आणि तिथं प्रेत सापडले, त्यामुळे नागेशला वाटलं आपलीच पत्नी आहे. परंतु एक चूक निशांत आणि किरणनं केली होती. त्या बाईला जाळताना किरणचा मोबाईल त्या बाईच्या अंगावर ठेवला होता आणि मग पोलिसांना त्या बाईचं प्रेत जळल्या मोबाईल पण जळलेला सापडला. मोबाईल येत आहे म्हणल्यानंतर त्यांना वाटलं किरणचाच मोबाईल, मग मोबाईल किरणचाच होता. आणि मग पोलिसांनी शिड्या तपासल्यानंतर किरणनं एका नंबरला 15 वेळा फोन केला आहे असं पोलिसांना आढळलं. तो कोण आहे? तो निशांत सावंत, म्हणजे तो नागेशचा चुलत भाऊ, किरणचा चुलत दीर. आणि मग निशांत सावंतला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्यांचा खाक्या दावल्यानंतर निशांत सावंतनं सांगितलं की हो, किरणला मीच मारलंय. आता किरणला मीच मारलंय हा म्हणला आणि मग किरण ज्या ठिकाणी पंचनामा करायला घेऊन जायचेत त्या ठिकाणी चालल्यानंतर पोलिसांनी त्याला पुन्हा विचारलं की का मारलं, कसं मारलं, तर पुन्हा तो निशांत म्हणला की किरण जिवंत आहे. आता किरण जिवंत आहे म्हणल्या पोलीस चक्रावून गेले. पोलिसांना पुन्हा प्रश्न पडला की हा काय प्रकार आहे, आणि मग किरण जिवंत आहे तर त्या बाईचं प्रेत, ती सापडलेलं प्रेत कोणाचं? आणि मग निशांतनं पोलिसांना सर्व माहिती सांगितली की मी पंढरपूर गोपाळपूरहून ते बाईला आणलं, ते मी आणि किरणनं तिला गळा दाबून मारलं, गवताच्या गंजीत ठेवलं, ती गंज पेटवून दिली, जी घडलेली घटना सारी सांगितली. आणि मग मात्र पोलिसांनी नागेशला सोडून दिलं आणि ह्या दोघांना आता, आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निशांतला पोलिसांनी सांगितलं की तू मग किरण जिवंत आहे तर कर तिला फोन. व्हिडिओ कॉल लावला आणि व्हिडिओ कॉल लावल्यानंतर किरणने आनंदाने फोन उचलला. किरणला वाटलं चला संपूर्ण प्लॅन सक्सेस झाला आहे आणि आता निशांत माझ्याकडे येतोय असं वाटलं आणि व्हिडिओ कॉल लावला आणि किरणने व्हिडिओ कॉल उचलला आणि पोलिसांना खात्री पटली किरण जिवंत आहे. पोलीस कराडला गेले, किरणला ताब्यात घेतलं. किरण आणि आता निशांत पोलिसांच्या कोठडीत आहेत. नागेशला सोडून दिले, परंतु नागेशचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. परंतु तिसरा प्रश्न पोलिसांपुढे आता असा आहे की गंजीमध्ये जी बाई ह्यांनी पेटवून दिली ती कोण होती, ती कोण होती ही पेटवून देणाऱ्यांनाही माहीत नाही, मारणाऱ्यांना माहीत नाही, निशांतला किरणला ती माहीत नाही. मुलाच्या शोधात वेडसरपणात फिरणारी एक स्त्री त्यांनी उचलून आणली गोपाळपुराहून आणि तिला तिथं जाळण्यात आलं. त्याच्यामुळे पोलिसांपुढं आता एक नवं आव्हान आहे की ती महिला कोण आहे, ती कुठली आहे, कुणाची आहे. पोलीस त्याचा तपास घेत आहेत. परंतु निशांत आणि किरणनी स्वतःच्या प्रेमासाठी आणि स्वतःला संसार दोघांना करायचा आहे, स्वतःचा संसार सोडून देऊन निशांतबरोबर संसार करायचा होता किरणला, निशांतला किरणवर संसार करायचा होता, म्हणून एखाद्या निष्पाप, निरागस आणि वेडसर, जिचा ह्या घटनेशी काही संबंध नाही, त्या गावाशी संबंध नाही, तिची जी ओळख नाही, त्या बाईचा मात्र हकनाक बळी गेलेला आहे. पाहत रहा New Maharashtra Express News.